सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. जीएसटी गुप्तचर यंत्रणा पुणे विभागानं नाशकात छापा टाकलाय. नाशिकच्या देवळाली गाव परिसरातील कपालेश्वर बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियरच्या घरी हा छापा जीएसटी गुप्तचर यंत्रणेकडून टाकण्यात आलेला आहे. श्रीकांत परे असं या संशयिताचं नाव असून श्रीकांत परेची जीएसटी गुप्तचर यंत्रणेकडून चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. संशयिताकडून एक पिस्तूल आणि सहा जिवंत राऊंड जीएसटी गुप्तचर यंत्रणेनं जप्त केलेले आहे. संशयित हा बनावट सॉफ्टवेअर बनवून शासनाची फसवणूक करत असल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आल्याची प्राथमिक माहिती सूत्रांनी दिलेली आहे. पुणे जीएसटीची गुप्तचर यंत्रणा नाशिकमध्ये ही कारवाई करत असून या कारवाईत एका इंजिनियर संशयिताला ताब्यात घेण्यात आलेला आहे. श्रीकांत परे असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयिताचं नाव असून तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. बनावट सॉफ्टवेअर बनवून शासनाची फसवणूक करत असल्याच्या प्रकरणी त्याला ताब्यात घेण्यात आल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.